नावं घुसवण्यात आली असून ती काढण्यात यावी अशी सर्वपक्षीय विरोधकांची मागणी आहे. आयोगाने विरोधकांचे आरोप फेटाळल्यानंतर आता विरोधक आक्रमक झालेले आहेत.
तर आम्ही फक्त त्यांच्यासमोर एवढंच सांगितलं की या मतदार याद्या जोपर्यंत सुधारणा होत नाही, तुमची सुधारणा होत नाही, तोपर्यंत निवडणुका तुम्ही घेऊ नका.
हा संपूर्ण निवडणूक मतदार यादीतला घोळ तुम्ही त्याच्यावरती काही स्पष्टीकरण किंवा तो सुधारत नाही तोपर्यंत या निवडणुका होता कामा नये.
मतदार याद्यात पारदर्शकतेच्या मुद्द्यावर राज्यातील सर्वपक्षीय विरोधक एकवटले. राज्यात आगामी स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या तोंडावर मतदार याद्यात घोळ असल्याचा आरोप करण्यात येतोय. सर्वपक्षीय विरोधी नेत्यांनी एकत्रितपणे या मुद्द्यावर निवडणूक आयोगाची भेटही घेतली. मात्र विरोधकांचे हे आरोप आयोगानं फेटाळले. यावर आक्रमक झालेल्या सर्वपक्षीयांनी आयोगाविरोधात रस्त्यावर उतरण्याचा निर्णय घेतलाय. एक नोव्हेंबरला मुंबईत हा मोर्चा काढण्यात येणार असून शरद पवार आणि उद्धव ठाकरे, राज ठाकरे हे ठाकरे बंधू यात सहभागी होणार आहेत. काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांनाही या आंदोलनात सहभागी होण्याबाबत आमंत्रित करण्यात येणार आहे.
एक नोव्हेंबर शनिवार निवडणूक आयोगाच्या या मनमानी आणि भ्रष्ट कारभाराविरुद्ध मुंबईत सर्वपक्षीय विराट मोर्चा निघेल. या मोर्चाचं नेतृत्व माननीय शरद पवार साहेब, माननीय उद्धव ठाकरे साहेब, माननीय राज ठाकरे साहेब, काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते, आम्ही त्यांना निमंत्रण देऊ.
निवडणूक आयोगाने हे मान्य केले की काहीतरी घोळ झालेला आहे. हे जर त्यांनी घोळ झालेला मान्य केला असेल तर तो घोळ त्यांच्या लक्षात आलेला असून सुद्धा ते जर डोळेझाकपणा करणार असतील तर त्यांच्या डोळ्यात अंजन घालण्यासाठी एक तारखेला शनिवारी तो मोर्चा सर्व विरोधी पक्षाच्या वतीने काढण्यात आलेला आहे.
सत्तेत असणारी लोक देखील या मोर्चामध्ये सहभागी झाले तर कुणाची ना नाही. आमची अपेक्षा आहे की निवडणूक आयोगाने वेळीच त्यांच्या चुका दुरुस्त कराव्यात. महाराष्ट्रात ज्यांना लोकशाहीच्या बद्दल आस्था आहे, लोकशाही टिकवण्यासाठी निवडणुकीच्या मतदार याद्या हा खरं म्हणजे त्याचा पाया आहे आणि त्या त्या पायाला भक्कम करण्यासाठी सर्वांनीच या मोर्चात सहभागी व्हावं.
याच मुद्द्यावर राज ठाकरेंनी मुंबईतील मनसे पदाधिकाऱ्यांचा दिवाळीत मेळावा घेतला. यावेळी राज्यात सुमारे एक कोटी खोटी नावं याद्यांमध्ये घालण्यात आल्याचा आरोप करत त्यांनी निवडणूक पुढे ढकलाव्यात या मागणीचा पुनरुच्चार केलाय. निवडणुका घेतात तरी कशा हे पाहू असं आव्हानही त्यांनी केलंय.
अगदी खात्रीलायकरित्या समजलेली गोष्ट तुम्हाला सांगतो की आत्ताच्या या होणाऱ्या निवडणुकांना त्यांनी एक जुलैला यादी बंद करून टाकली. त्याच्या अगोदर काही काम म्हणजे विधानसभेच्या होतेच, विधानसभेला तर होतेच भरलेले, त्याच्यानंतर जवळपास शहाण्णव लाख खोटे मतदार महाराष्ट्राच्या यादीत भरलेत. मग कशासाठी प्रचार करायचा, कशासाठी उमेदवाऱ्या भरायच्या, कशासाठी निवडणुका लढायच्या, कशासाठी पैसे खर्च करायचे, कशासाठी मतदारांनी रांगेमध्ये उभं राहायचं आणि मतदान करायचं? निवडणूक आयोगाला आमचं सांगणं आहे की हे जोपर्यंत स्वच्छ होत नाही तोपर्यंत निवडणुका तुम्ही घेऊ नका, महाराष्ट्रामध्ये निवडणुका घेऊ नका. आधीच पाच वर्ष झाली आहेत त्या सगळ्या निवडणुका होऊन, अजून एक वर्ष गेलं तरी चालेल, पण निवडणुका त्याच्याशिवाय होता कामा नयेत या महाराष्ट्रात. हे ज्या निवडणुका घ्यायचं म्हणतायत ना, हे जोपर्यंत ही मतदार यादी पूर्णपणे स्वच्छ होत नाही, सर्व राजकीय पक्षांचं समाधान जोपर्यंत होत नाही तोपर्यंत या महाराष्ट्रामध्ये निवडणुका घेऊनच दाखवा. त्या महाराष्ट्रातल्या निवडणुका शांततेने पार पाडायच्या असतील, पहिली ती मतदार यादी स्वच्छ करा.
राज्यातील सत्ताधारी आमदारही मतदार याद्यात बाहेरची नावं आल्याचं सांगत असल्याचं विरोधकांचं म्हणणं आहे.
आम्ही स्वतः मागणी करतो की बोगस जी नावं आहे, दुबार नावं आहे, ती काढली गेली पाहिजे. त्यामुळे उमेदवाराला खूप त्याचा मोठा फटका बसतो, कारण ही जी नोंदणी करणारी जी लोक असतात ही ठराविक लोक असतात, ही पैसे घेऊन नोंदणी तर करतातच करतात आणि लोक इकडनं तिकडनं गावाकडनं आणून सकाळ सकाळ ते मतदान करूनही ते जातात. त्यामुळे उमेदवाराला त्याचा फटका बसू शकतो.
आपल्या गावातील, आपल्या मतदारसंघातील किती मतदार बाहेरगावी स्थलांतरित झालेले, आपण याच्या याद्या केल्या पाहिजे. कारण की विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जवळपास वीस हजार मतदान हे निवडणुकीच्या टायमावर मी बाहेरून साहेब वीस हजार मतदान आणलं आणि त्या निवडणुकीत मला त्या मतदानाचा शंभर टक्के फायदा आला.
राज्य निवडणूक आयोगानं मात्र हे आरोप फेटाळले. मतदार याद्या अद्ययावतच निवडणूक आयोगाची भूमिका. मुख्य निवडणूक अधिकारी एस चोक्कलिंगम यांनी विरोधकांचे आरोप फेटाळले. एक जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत अद्ययावत केलेल्या याद्या केंद्रीय निवडणूक आयोगाकडून आल्याची माहिती आहे. दुबार नावे आणि वयांमधील फरक यात यापूर्वीच दुरुस्ती असंही आयोगाचं म्हणणं आहे. मतदार याद्यात सुधारणा आणि दुरुस्तीचं काम निरंतर सुरू आहे असंही आयोगानं म्हटलंय. भारत निवडणूक आयोगाचे पोर्टल सुरक्षित. मतदार यादीत बदलाचे अधिकार केवळ नोंदणी अधिकाऱ्यालाच अशी माहिती आयोगाकडून देण्यात आली आहे. कोणत्याही राजकीय पक्षाचा प्रतिनिधी आयोगाच्या कार्यालयाशी संबंधित नाही.
आयोगानं उत्तर देऊन विरोधकांचा भोपळा फोडल्याची टीका भाजपकडून करण्यात येते.
संजय राऊत, तुमचं राजकारण हे आरोपांवर चालतं, तर आमचं राजकारण हे जनतेच्या विश्वासावर चालतं. निवडणूक आयोगानं तुमच्या सर्व प्रश्नांची जशास तशी उत्तरं दिलेली आहेत आणि तुमच्या आरोपाचा भोपळा फोडून टाकलेला आहे. निवडणूक आयोग हे तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देत आहे. तुम्ही रस्त्यावर येण्याची भाषा करू नका.
महापालिका आणि झेडपी निवडणुकांच्या तोंडावर याद्यातील घोळाचा मुद्दा प्रचाराचा मुख्य मुद्दा करण्याचा प्रयत्न सर्वपक्षीय विरोधकांकडून होताना दिसतोय. राहुल गांधी राष्ट्रीय पातळीवर याबाबत सातत्यानं जनमत तयार करत असताना राज्यातही विरोधक यासाठी एकवटल्याचं दिसतंय. आता हे नरेटिव्ह भाजपा आणि महायुती कसं रोखणार याकडे सर्वांचं लक्ष असेल. नंदकिशोर गावडेसह पद्मेश पवार, pudhari news, मुंबई.